Hello guys, welcome to my channel. तर आज आपण केसासाठी लावायला एक हेअर मास्क बघणार आहोत. तर हे बघा, माझ्या केसांची अवस्था कशी झाली. माझं माझ्या केसांवर खूप प्रेम आहे. तर त्यांच्या आपण केसाच्या प्रेमापोटी आज त्यांच्यावर आपण थोडा आपला टाईम देणार आहोत. तर हे बघा, आपण सर्वात अगोदर मस्त फ्रेश ॲलोवेरा प्लांटचं ॲलोवेरा तोडून घेऊ. ॲलोवेरा तर आपला मी घरीच उगवलेला आहे. मला प्लांटिंग खूप आवडते, झाडं लावायला, त्यामुळे मी ॲलोवेरा लावून ठेवलेला आहे, कारण आपल्या केसासाठी, त्वचेसाठी त्याचा खूप उपयुक्त आहे. तर आपण ॲलोवेरामधला तो सगळा गाभा काढून घेऊ आणि हा गाभा काढून झाल्यावर जवस, मेथी, काळे तीळ आणि थोडासा लसूण घेऊ आणि याला मस्त असं पाण्यामध्ये असं उकळून घेऊया चांगलं. हे चांगलं असं उकळून असं जेल टाईप झालं की आपण ह्याला एका कॉटनच्या कपड्यामधून असं गाळून काढून घेऊया ह्याच्यामधला रस. ह्याच्यामध्ये जे आपण जवस टाकलेले आहेत त्या जवसामुळे आपले केस लांब होण्यासाठी मदत होते आणि आपल्या केसांना हायड्रेशन मिळते जवसामुळे आणि आपले केस मस्त असे सिल्की राहतात जवस आणि आपण जर जवस केसाला आणि आपण जवस खाऊ पण शकतो, जवसाची चटणी किंवा जवस पाण्यात मस्त उकळून ते आपण पिऊ पण शकतो. ते आपल्या केसासाठी खूप मस्त फायदेशीर असते. जवसामध्ये व्हिटॅमिन ई असल्यामुळे ते आपल्या केसासाठी अत्यंत उपयुक्त आहे. आणि आपण मेथीचे बी तर आपल्याला माहीतच आहे किती आपल्या केसासाठी मस्त फायदेशीर असतात ते. आणि जे हे उरलेला जो आपला बनवलेला टॉनिक आहे ते आपण जो आपण शॅम्पू यूज करतो त्याच्यामध्ये मिक्स करून त्यांनी आपलं हेअर वॉश करू शकतो. तर मेथीचे बी आपल्या केसासाठी खूप फायदेशीर आहेत. त्याच्यामुळे आपल्या केसामध्ये कोंडा होत नाही, केसाची वाढ दुप्पट पटीने होते, केस गळती थांबते, कोंडा होत नाही, केसाची वाढ मस्त होते आणि केस आपले चमकतात. आणि आपण जो लसूण घेतला आहे त्या लसूणमुळे आपल्याला कोंड्याचा त्रास होत नाही, स्किन मस्त राहते आपली केसाची. आणि हे बघा, माझं हेअर वॉश करून झालेलं आहे. सो मी रिझल्ट तुम्हाला दाखवते. आता मी हळूहळू माझे केस वाढवायला चालू केले आहे. माझे केस तर पहिले मोठेच होते, पण मी मध्ये कट केले होते लॉकडाऊनमध्ये, तर त्यापासून माझे केस परत वाढले होते, मी परत कट केले आणि आता हा रिझल्ट तुमच्यासमोर आहे. तर हे बघा, खूप मस्त केस असे कॅमेऱ्यामध्ये तर दिसत नाही आहेत, पण खूप मस्त असे शायनी झालेले आहेत. आणि मला आमच्या इथे लाईट पण गेली होती आणि मी चार्जिंगवरचा बल्ब लावला आहे, त्यामुळे ते तसं तुम्हाला थोडं ब्लॅक ब्लॅक दिसतंय. हे बघा, मस्त खूप मस्त असे मऊसूत केस झालेले, गुत्ता पण झालेला नाही, केस चमकत आहेत आणि मूळ महत्त्वाचं म्हणजे केस पण गळत नाही आहेत.